लेखिका प्रितफुल प्रीत यांच्या आयुष्याच्या वाटेवर या कथा संग्रहाच्या प्रकाशन प्रित्यर्थ कविता संमेलन संपन्न. आयुष्याच्या वाटेवर या कथासंग्रहाचे प्रकाशन राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाल्यानंतर ज्या कवी सखींना यावेळी उपस्थित राहता आलं नाही, अशा कवितासाठी कविता सादर करण्यासाठी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 माघी गणेश जयंतीच्या निमित्त लेखिका प्रितफुल प्रीत यांना निमंत्रित कवयित्री यांच्यासाठी खास मुंबई मराठी पत्रकार संघ येथे काव्यसंमेलनाचे आयोजन केले होते. या संमेलनासाठी प्रमुख अतिथी म्हणून गायिका, अभिनेत्री आणि म्युझिक थेरपिस्ट कोमल धांडे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी अनेक कवयित्री उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या स्वरचित कविता सादर केल्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करण्यात आली आणि नंतर कविता सादर करण्यात आल्या. आयुष्याच्या वाटेवर या कथासंग्रहाचे मुखपृष्ठ बनवणारे साहित्यिक, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप मापसेकर यांच्या आयोजक प्रीतीफुल प्रीत आणि संयोजक गजानन तुपे यांनी यथोचित सन्मान केला. आलेल्या सर्व कवयित्रीला प्रमाणपत्र देण्यात आले आणि अतिशय आनंदी वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
हीन देती वागणूक हीन, जगी सारेच बाईला देती वागणूक हीन, जगी सारेच बाईला. नको विसरू माणसा, जन्म दिला त्या आईला. नको विसरू माणसा, जन्म दिला त्या आईला.
पावसात का ग बसलीस? सांग बघू मला, अशी कोणावर तू रुसलीस? पावसात भिजल्याने सर्दी होईल ना ग तुला? इवले इवले पंख तुझे, इजा होईल ना पंखाला? पाऊस आहे जोरात, थेंब टपोरे लागतील तुला. घराकडे आता तरी जाना तू बाळ निवाराला. कुठे गेले माझे पिल्लू? चिंतेत असेल तुझी आई. जोरात पाऊस पाहून घाबरून जाईल तुझी आई.
खरा अभिमान आहेस तू. मग का कुढतेस आतल्या आत, जर अश्रूच ढाळायचे नाही तसं ठरलंय? का कुढतेस आतल्या आत, जर अश्रूच ढाळायचे नाही तसं ठरलंय? तुझी लढाई आहे ही, तुलाच लढायची आहे. मग कुठं आणि का कुणावाचून अडलंय? त्या भगवंतानं तुला निर्मिलंय, त्याचा चांगला उद्देश आहेस तू. स्त्रीत्वाचा मान आहेस तू. तुझ्यातल्या संस्कारांचा खरा अभिमान आहेस तू.
नकोत नुसते गोड बुडबुडे आणि नकोत गाणी विरहातली. नकोत नुसते गोड बुडबुडे आणि नकोत गाणी विरहातली. व्हावे शब्द आसूड विद्रोहाचे, व्हावेत शब्द आसूड विद्रोहाचे, अशी कविता माझ्या मनातली.
ढसाळांच्या लेखणीतले चाबूक व्हावे अक्षराणी, ढसाळांच्या लेखणीतले चाबूक व्हावे अक्षराणी, अन्यायाचे करावे दर्शन तीळ तळ गाठलेल्या आघाताने.
कोणी म्हणे माधव, कोणी म्हणे केशव, कोणी म्हणे माधव, कोणी म्हणे केशव, कोणी म्हणे घनश्याम, कोणी म्हणे घनश्याम, मीरा घेई हरीचे नाम, मीरा घेई हरीचे नाम, मीरा घेई हरीचे नाम. बाल मीरेला सांगे माता, श्री हरी तुझा भाग्य विधाता, खरे मानुनी बोल मिरेने, वरिला कान्हा अति त्वरे.